मस्त चमचमीत गावरान असं वांग्याचं भरीत आज आपण बनवणार आहोत. वांगं किती वेळ भाजायचं, कसं भाजायचं, ते लवकर भाजलं जावं म्हणून काय करायचं, या भरपूर साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं चवदार असं वांग्याचं भरीत कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हो, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवूया. यासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीरही घेतलेली आहे आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचा ठेच्यातला आपण भरीत बनवणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याचा ठेचा बनवून घेऊया. हा सर्व ठेचा आपण वापरणार नाही आहोत, मी अजून काही एक दोन भाज्या बनवणार आहे, यासाठी मी एकदम असा हा ठेचा बनवून घेते आहे. यातला आपण एकच चमचा मिरचीचा ठेचा भरीतसाठी वापरणार आहोत. आता आपण याला वाटून घेऊया, पाणी नाही टाकायचं, असंच आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता वाटण तयार झालेलं आहे. पाणी न टाकता असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण वांगं भाजायला घेऊया. गॅसवरती मी एक जाळी ठेवलेली आहे स्टीलची, त्यावरती वांगं ठेवलेलं आहे. वांगं मी मध्ये कट करून घेतलं होतं, आतमध्ये ते चांगलं आहे की नाही ते बघितलं, शिवाय त्याला तेलही लावलं आहे कडेनी आणि मग भाजायला ठेवलेलं आहे. वांग्याला नेहमी तेल लावायचं भाजायच्या आधी, म्हणजे ते पटकन भाजलं जातं. अगदी जास्त तेलात वगैरे बुडवून घ्यायचं नाही, हातानेच आपल्याला वांग्यावरती तेल पसरवून लावायचं आहे. जर जास्त तेल लावलं तर वांगं भाजताना ते तेल खाली गळेल, म्हणून आपण फक्त हाताने असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. आणि वांगं भाजताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, कधीही गॅसची फ्लेम लो ठेवून वांगं भाजायचं नाही, नाहीतर ते वरूनच फक्त भाजलं जातं, आतून कच्चंच राहतं आपण जर गॅस कमी करून वांगं भाजलं तर. त्यामुळे गॅसची फ्लेम वाढवायची आणि त्याच्यावरच आपण वांगं भाजायचं, म्हणजे ते आतपर्यंत छान असं भाजलं जातं, अगदी मऊ भाजलं जातं. वांगं जर नीट भाजलं गेलं नाही तर भरीतही चांगलं लागत नाही, त्यामुळे वांगं अगदी छान भाजून घ्यायचं, भरीत अगदी मऊ झालं पाहिजे, म्हणून वांगं खरपूस असं भाजून घ्यायचं. अशी जाळी ठेवली ना तर बघा एकदम सोपं जातं हे वांगं भाजायला, कारण वांगं आपल्याला सारखं हलवून भाजावं लागतं. एकतर तुम्ही जाळी हलवायची किंवा मग असा चिमटा घ्यायचा आणि चिमट्याने वांगं खालीवरती करायचं किंवा जाळी अशी पुढे मागं करायची, म्हणजे वांगं अगदी सगळीकडून एकसारखं भाजलं जातं. तुम्ही बघू शकता वांगं अगदी छान भाजलं गेलेलं आहे, अगदी एकसारखं भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. वांगं छान भाजलेलं आहे आणि ते एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण या वांग्याची साल काढून घेऊया. मधून कट करून आपण वांगं बघितलंच होतं, ते चांगलंच होतं. आता आपण परत एकदा बघूया आणि तुम्ही बघू शकता आतपर्यंत वांगं अगदी छान भाजलं गेलेलं आहे. आता मी याची साल काढून घेते आहे.
कधी कधी मी सालही काढत नाही, सालीसकट वांग्याचं भरीत केलं ना तेही अगदी छान लागतं, खूप खरपूस लागतं. तुम्ही करून बघा एकदा, साल न काढता भरीत करून बघा, खूप सुंदर लागतं. पण आता मी साल काढून करते आहे. वांग्याची पूर्णपणे साल काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि वांगं कोमट असतानाच आपण याची साल काढायची, किंवा तुम्हाला जमले तर गरम असतानाही काढा, कारण वांगं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, त्यामुळे गरम गरमच त्याची साल काढायची आणि लगेचच ते मॅश करून घ्यायचं. वांग्याचं देठही मी कापून काढलेलं आहे. आता हे वांगं आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया आणि या बाउलमध्ये आपण हे वांगं चांगलं असं मॅश करून घेऊया. मी काटा चमचा घेतलेला आहे आणि काटा चमच्याच्या साहाय्याने वांगं मॅश करून घेते. वांगं गरम असताना ते पटकन मॅश होतं, थंड असतानाही होतं, पण गरम असताना ते अगदी लवकर होतं आणि अगदी छान असं मॅश होतं, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं वांगं आपल्याला मॅश करायचं आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दीड चमचा तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकूया, जिरेही टाकूया एक चमचा आणि ही फोडणी छान तडतडली की आपण एक कांदा टाकूया याच्यामध्ये. एक मध्यम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला होता, तो तेलामध्ये टाकलेला आहे. आता आपण छान असा परतून घेऊया. कांदा जास्त जाळायचा नाही आहे, फक्त कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. वांगं आपण छान भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे वांग्याचीच खरपूस चव या भरीतला लागायला पाहिजे, कांद्याची खरपूस चव लागायला नाही पाहिजे, म्हणून कांदा जास्त जाळायचा नाही, फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता कांदा परतून झालेला आहे. आता आपण एक चमचा मिरचीचा ठेचा टाकूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. मिरची खूप तिखट आहे म्हणून मी एकच चमचा ठेचा टाकलेला आहे. आता हा सुद्धा आपण छान असा परतून घेऊया. हिरव्या मिरचीचा ठेचाही आपण परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया. लाल मिरची पावडरसुद्धा मी टाकते याच्यामध्ये. कलरसाठी मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा धने पावडरही टाकलेली आहे. आता हे मसालेसुद्धा आपण परतूया. मसालेही थोडा वेळ परतल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. एकदम मोठा मोठा असा मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. भरीतमध्ये असा जाडजाड शेंगदाण्याचा कूट टाकायचा, तो दाताखाली आला ना की अगदी मस्त चव लागते त्याची. आता हा सुद्धा आपण थोडा वेळ परतूया. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे ही फोडणी अजिबात जास्त परतायची नाही आहे. आता आपण याच्यामध्ये मॅश केलेलं वांगं टाकून घेऊया आणि या फोडणीमध्ये हे वांगं छान असं मिक्स करून घेऊया. आणि इतका सुंदर खमंग सुगंध येतो आहे ना. आता मी चवीनुसार मीठही टाकलेलं आहे आणि सर्व साहित्य आपण छान असं मिक्स करूया. आणि तुम्ही गॅसची फ्लेम बघितली असेल, पहिल्यापासून गॅसची फ्लेम मी ही लो ठेवलेली होती, अजिबात हाय केली नव्हती. त्यामुळे कांदाही अगदी छान परतला गेला, मसालेही छान परतले गेले, ते अजिबात जळाले नाही.
आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि दोनच मिनिटे आपण हे वांगं परतणार आहोत की मस्त गरमागरम गावरान असं वांग्याचं भरीत तयार होऊन जाईल. वांगं भाजलेलं आहे, मसालेही छान परतून घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ आता आपल्याला हे शिजवायचं नाही आहे. अगदी दोनच मिनिटे फक्त आपण छान असं परतून घेणार आहोत आणि दोन मिनिटानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. मस्त गरमागरम असं चमचमीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता वांग्याचं भरीत अगदी मस्त झालेलं आहे आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण हे भरीत केलेलं आहे आणि खायला इतकं चवदार लागतं ना, दिसायलाच इतकं मस्त दिसतं आहे, तर खायला बघा किती चवदार लागत असेल. हे तुम्ही गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर खा, आहा हा काय मस्त लागतं. पण तुम्हाला बाजरीची भाकरी आवडत नसेल तर तुम्ही चपातीबरोबरही खाऊ शकता. गरम गरम वरण भाताबरोबर सुद्धा तोंडी लावायला हे भरीत बनवू शकता, अगदी मस्त चवदार होतं. तर मस्त असं तोंडाला चव आणणारं भरीत तयार झालेलं आहे. आता आपण बाजरीची भाकरी करायला घेऊया. एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये मी एक वाटी बाजरीचं पीठ घेते. त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. पाणी साधंच घेतलेलं आहे, गरम वगैरे घेतलेलं नाही आहे, कारण नेहमी भाकरी करायची ज्यांना सवय असते ना ते थंडच पाणी घेतात भाकरी करताना. पण ज्यांना भाकरी बनवायला अवघड वाटते, पीठ मळता येत नाही नीट, त्यांनी गरम पाणी करून घ्यायचं भाकरी करताना, म्हणजे पीठ लवकर मळलं जातं, ते थोडंसं चिकट होतं आणि मळायला सोपं जातं. म्हणून जे नवीन नवीन भाकरी करायला शिकतायत ना त्यांनी पाणी गरम करून घ्यायचं भाकरी करताना. आणि पाणी नेहमी थोडं थोडं टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकतच कुठल्याही भाकरीचं पीठ हे मळून घ्यायचं, म्हणजे ते चिकट होतं, मिळून येतं अगदी. पीठ चांगलं बराच वेळ मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी अगदी छान होते. आता पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याचा उंडा तयार करून घेऊया. पीठ एकजीव करूया आणि त्याचा हातावरती असा उंडा तयार करून घेऊया. आता मी कोरडं पीठ खाली टाकून घेते आणि याच्यावरती आपण भाकरी थापायची आहे. आणि भाकरी बघा अशी हाताने गोल गोल करायची, कडेनी पातळ करायचं थोडंसं आणि मध्ये जाड ठेवायचं उंड्याला आणि नंतर तो थापायचा. कडेला हात लावायचा म्हणजे कडेनी भाकरी चिरली जात नाही. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण भाकरी थापतो ती कडेनी चिरत चिरत जाते. मग काय करायचं, कडेनी आपण एक हात लावायचा आणि दुसऱ्या हाताने अशी भाकरी थापायची आणि ही थोडी थापून झाली की मग दोन हाताने भाकरी थापायची. आणि बघा भाकरी छान गोल अशी थापून झालेली आहे, अगदी मस्त पातळ भाकरी केलेली आहे, कारण बाजरीची भाकरी ना अशी मस्त खरपूस कडक छान लागते म्हणून पातळ केली आहे. तुम्हाला जर मऊ भाकरी आवडत असेल तर तुम्ही थोडी जाड थापून घ्या. आता भाकरी थापून झालेली आहे, ही मी तव्यावरती टाकून घेते. तवा आधीच गरम करायला ठेवला होता, त्यावरती आता आपण ही भाकरी टाकूया.
पिठाची जी साईड आहे ना ती आपण वरती टाकलेली आहे. आता भाकरीला पाणी लावून घेऊया आणि हे पाणी थोडंसं सुकलं की भाकरी आपण पलटी करायची आहे. जास्त वेळ नाही लावायचा, पाणी लावले लावले आहे ना एखादा सेकंद फक्त थांबायचं की लगेचच भाकरी पलटी करायची, नाहीतर त्याला चिरा पडू शकतात. तुम्ही जर पाणी लावून खूप वेळा भाकरी अशीच ठेवली तर त्याला तडा जातात, त्यामुळे पाणी लावलं की लगेचच भाकरी पलटी करायची. आता खालची साईड आहे ना भाकरीची अगदी चांगली भाजायची आणि नंतरच आपण ती वरून भाजायची. तुम्ही बघू शकता खालची साईड मी अगदी चांगली भाजून घेते आहे. भाकरी ही चपातीसारखी खालीवर खालीवर करून भाजायची नाही, एकदाच खालची भाकरी पूर्ण भाजून घ्यायची आणि नंतर ती वरच्या साईडनी भाजून घ्यायची. पाणी लावलेली जी साईड आहे ना तीच आपण अगदी चांगली भाजून घ्यायची आणि ती साईड चांगली भाजली की भाकरी आपण पलटी करून ती भाजून घ्यायची. तुम्ही तव्यावरती भाजा किंवा गॅसवरती भाजा. मला अगदी खरपूस भाकरी खूप आवडते बाजरीची, म्हणून मी ती गॅसवरती भाजून घेते आहे. आणि मस्त ही भाकरी भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता बाजरीची भाकरी खरपूस अशी तयार झालेली आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. मस्त गरमागरम कडक बाजरीच्या भाकरीबरोबर वांग्याचं भरीत वाढलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही वांग्याची भरीतची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.